आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मनपा शाळा क्रमांक सव्वीस, तीस आणि एकतीस स्वारबाबा नगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नगरसेविका सविताताई काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी नगरसेवक नितीन भाऊ निगळ, रवी भाऊ काळे, सागर काळे, राजन काळे, समाधान जगताप, सलीम पठाण, सुरेंद्र लाहोरी, मोहम्मद अहमद, बाळासाहेब सोळसे हे मा- सर्व मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांची परेड घेण्यात आली. या परेडचे संचलन श्री धनलाल जगताप यांनी केले. संगीत कवायत, अतिथी स्वागत, त्यानंतर श्री शरद रुमाले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. वर्षभरात मनपा शाळा क्रमांक सव्वीस, तीस व एकतीस मधील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये केलेल्या कामगिरीसाठी त्यांचा गुणगौरव करण्यात आला. या प्रसंगी तीनही शाळेतील निवडक विद्यार्थ्यांना व सर्व शिक्षक वृंदांना नगरसेविका सविताताई काळे यांच्यातर्फे संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी बोलताना सविताताई काळे यांनी संविधानाचे महत्त्व व आजच्या दिवसाचे महत्त्व सांगितले. तसेच नितीन भाऊ निगळ यांनी शाळा हे विद्येचे मंदिर असून शाळेच्या अडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असल्याचे आश्वासन दिले. तीनही शाळांनी खूप सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वृषाली वाघ व श्री शेखर धुमाळ यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी पर्यवेक्षक श्री शरद रुमाले, मुख्याध्यापक श्री नितीन देशमुख, नरसिंग खान, भारती पैठण पगारे व तीनही शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.